Ganpati Bappa Morya. तर आजच्या दिवसाची सुरुवात आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाने करूया. तर आज काय काय दिवसभरात होईल, तिकडे भजनं आहेत, कुठे गणपती बघायला जायचे आहेत. गणपती बाप्पाची आमच्या पूजा वगैरे झालेली आहे. तर आता थोडं नाश्ता वगैरे करून आम्ही दुसरे गणपती बघायला जाणार आहोत.
93.5 Red FM time.
Chairman of the Asia Pacific Ministerial Conference on Civil Aviation.
Yeah.
He called for strategic investments in the Asia Pacific aviation infrastructure to accommodate 3.5 billion annual passengers by 2035.
Yeah. Thank you. Thank you so much for this information. And this, I was walking to one station at Pra. You are in the most to the Malvant, and we are I'm trying to this mission for the entitled speaker recorded over and out.
The Delhi Declaration represents a significant step forward in advancing safety, security, and sustainability in the Asia-Pacific civil aviation sector.
Okay.
It highlights the spirit of cooperation that exists among the countries of this region.
Okay.
India is the fastest growing aviation market in the world and is currently the third largest in the domestic segment.
Yeah. Okay. Yes. Thank you. Thank you so much. Thank you. Over and out.
Has increased from 400 to more than 800, and airports have exponentially grown from 74 to 157. Suparna Saikia, Akashvani News, Delhi.
Thank you.
Thank you. तुमचं मालवणी स्वागतमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. गेलेलो दादूच्या घरी, बहीण आली आहे, तर म्हटलं ये म्हटलं गणपती बघायला. तर काकी फोर्स करून पुरणपोळी वगैरे खाऊ घातलं. पुरणपोळी आणि गावने एक एक खाल्लं तर खाली आई घेऊन जरा मामाकडे जाऊचा. चाललो मामाकडे गणपती भाऊ. केस ह्या होतो वाकडे. आईने मामाकडे जायचं म्हटलं स्वामींच्या मठात जरा जाऊन येऊया. श्री स्वामी समर्थ.
मामाकडे जात होतो तर म्हटलं आईने मी मध्येच स्वामींचं मठ ते म्हटलं जाऊन येऊया. चला आता मामाचं गणपती बघू जातो आम्ही पुढे. पाऊस लागता मध्ये मध्ये, पावसान पण त्रास दिलाय ना.
20 बोटाचा गणपती ना तो होतो ना.
मी म्हणते तुमच्याकडे थंय ना त्या घरात बाजूचं मूळ घर ना.
ए हे कोणी केलं? इकडे इकडे तू इकडे. डेकोरेशन कोणी केलं? डेकोरेशन कोणी केलं? हे कोणी केलं बाप्पाच्या? बाप्पाच्या हे कोणी केलं? हा तिथं ठेवून दिलं बाप्पाला. हे दिलं तू खाऊ दिला? हा काय दिलं बाप्पाला तू?
बापाकडे खाऊ ते बघ. तू बापाला नमा कर, बापाला नमा केला.
बाप्पाला नमो कर.
तू बापाला नमा कर, नमा कर इथून इथून.
भाई मूर्तिकार कोणात? पिकॉक तुझा फ्रेंड आहे आता?
येस, तिथे येतो तिथे.
कुठे येतो? तिथे येतो. कशा आवाज करतो?
दाखव ना आम्हाला कसं पिसाळा करतो.
आम्ही बघितलं.
अरे बाबा माझ्या.
एवढा आहे हो.
Dolphin, fish, dolphin.
fish
अरे बाप रे, आम्हाला माहित,
आणि हा
नदीत होते ना डॉल्फिन बाबू? हा मग नदीत डॉल्फिन आले आहेत आमच्या इथे, मोठमोठे आहेत, मुंबईवरून आले आहेत.
आम्हाला बाबा माहित. हो, अरे बाप रे, आम्हाला माहित.
त्यासाठी इकडे पाटात आला पाहिजे.
कशा करतो?
असं असं
दोघे.
दोघे असतात ते आणि ग्रुपने चालतात ना बाबू? हा, आणि आम्ही त्यांना ना रशीने बांधलेलं ना.
ट्रेन ट्रेन चालतात ना.
कोणी
हा, तू आणि मी
मग
मगाशी बांधून ठेवलेलं आम्ही.
मगाशी बांधलेला
मला बघायचं होतं, सोडलं त्याला.
नाही, तुम्हाला दाखवायचं नाही, तुम्ही बघायचे नाही बाबा. गणपतीचा सीझन आहे, उगाच फिश बीश दाखवलं ना उगाच. हा
गंध बघतात ते गंधू
गोंधळ.
हा, गंध बघतात ते, तसे नाही.
गंधू लोक.
हा, गंधू लोक बघतात, तुम्ही नको बघू. हा, तो कोण दिसतोय तिथे?
तू बोल.
कोण आहे हा?
अर्थम चिलबुले. तिकडे कोण?
अरे येऊ.
Nexus company.
अटलो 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 ए अटला.
असता ये तू काय सिद्धे आलेला इथे का काका दूध काय बोलतो त्याला? ते काय
लेफ्ट साईडला
मोबाईल
मोबाईल
अरे अर्थम अर्थ
लवकर गली आपल्या नाही तर तोच मान इथे.
इथे मारतो. तुझा फ्रेंड आहे ना तो?
जवळ आहे, जवळ जवळ आहे.
तुझा फ्रेंड आहे?
पिसारा फुलवलेलं गावाकडे नाही.
काम करणार एला एला तो एला नाव बोलवत एला हे बघ.
मस्त मस्त.
हो, येता पुढे.
मोबाईल आहे तुका.
होय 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 होय,
दोन एक
एकच आहे, एकच आहे.
एकच हा.
पहिलं मोठं.
केदो हवं गेलो, गायबच झालो तो.
जाऊ नको, तू पुढे जाऊ नको.
चिकवाच्या तडे गेलो आज.
परत लागेल
होते का नाही तर तू जाई घरी घरी जाई.
घरी जाई, तो घरी निघालो तो.
घरी गेला तो आता बघ येणार थांब हा बघ.
परत थोडे येता आवाजाक थोडे येता खाली येता. दिसला उत्तम दिसला तो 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 बघ. तो तो बघ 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 बघ.
नाही नाही, तो स्वतः आवाज आहे.
तो आवाजाक स्वतः तो बघ खाली.
त्याचे व्हिडिओ मी देऊक नाही म्हणून. आ उद्या तुका नक्की देणार. ए हडे बघ, हडे बघ, हे बघा इल्यापासून पोते मेत्ता माझे. बाबा तू वायपर मार, वायपर मार, माका दिसणार नाही पुढचा काय ता. आई बघ, पुसान देव. ए क्लीनर, 300 रुपये कसले घेतलं हो तुझे? मेले एवढा काय केलं, तोंड तोंड लपवत होता. नाही ना भजन.
मेकअप खराब झाला, लेट झाला.
हा, येऊ दे, येऊ दे. ए ए, थांब ए, थांब बबन्या.
थांब रे, तुम्ही गप्प बसा.
पाठी बघ आता. बस जाऊन दे, फिरव आता अशी. तोंडात रस्त्यावर लागली आहे गाडी पुरी. बबन्या धडे दा, बबन्या बबन्या जाऊन दे. ए नाही रस्त्यावर आहे गाडी. पाय अशी दाब, अशी दाब, अशी दाब. कोण होता पुढे, कोण होता? सुरेश राणे यांचा गणपती. सल्ल्या बदनात पुढे बस म्हटलं बसलाच नाही. ए बदनात पुढे बस म्हटलं बसलाच नाही. आणि समजा बोलातच नाही तर. जितल्या आता किती पाव घेतले?
काका आपण वर बसतो ना काका.
खाताना बोलला तरी आता मगाशी सांगितलं पुढे बस नका म्हणता नाही. आता पोहोच बाजू
बाबा तू आणि दादू घराक जा, तू एक मस्त काम करता तुमचा.
बजना खंय दिसला नाही आपण हा? म्हटलं बदना खंय होतो रे आता? आता पुढच्या बदना काय बसतलो ह्यो? ए बाबा, अरे काय असं कर हा? मग तुझ्याकडे भजन तू गायब काय काय करत होता?
काय नाही.
उसळ ह्या करूच्या तू बाहेर दिसाकच नाही माका का कितें पावा न्हू मंडई बघलं काय काढलं? किती दिवस हा?
14 तारखेक जातले.
किती रे एवढ्या लवकर?
कॉलेज चालू.
कॉलेज करतात अरे. यांच्याकडे इल्लो हर्षदकडे भजना उसळ दिला ना आमका आज. किती दिवस हा? 7 दिवस हा? उद्या चालले. हे हे उसळ खाऊन दमले हे बघ, आता येईल पाया पडा. अरे,
तुझ्याकडे भीती धरून नव्हतं. काय होतं?
मी डंपर तू पाटल्या.